नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, काल पंचवीस जून रोजी पवित्र पोर्टलवरती कन्व्हर्टेड राऊंडची निवड यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या निवड यादीमध्ये ज्या अभिज्ञताधारक मित्रांची निवड झाली त्या सर्वांचे आपल्या चॅनलच्या वतीने अभिनंदन व त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, यानंतर ज्या अभिज्ञताधारक मित्रांची या कन्व्हर्टेड यादीमध्ये निवड झालेली नाही त्या मित्रांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. मित्रांनो बघा, आता कन्व्हर्टेड राऊंडमध्ये किती जागा भरण्यात आल्या आणि यानंतरची प्रक्रिया काय असणार आहे याविषयी माहिती पाहू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती कन्व्हर्ट राऊंड यादी जाहीर झाल्यानंतर शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक काल पंचवीस जून रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि ही जे हे जे प्रसिद्धपत्रक आहे हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत राहा पहा. ज्या अभिज्ञताधारक मित्रांची निवड झाली नाही त्या अभिज्ञताधारक मित्रांनी निराश होण्याचं कारण नाही, कारण मित्रांनो अजून शिक्षक भरतीचा ज्या दहा टक्के कपात जागा असतील, रिक्त अपात्र गैरहजर जागा असतील किंवा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल, हा होणार आहे. आणि हा राऊंड झाल्यानंतर मित्रांनो, या राऊंडबरोबरच मित्रांनो काही माजी सैनिकच्या जागाही अजून भरायच्या बाकी आहेत, त्या त्यांचाही वेगळा राऊंड घेण्यात येईल असं या प्रसिद्धीपत्रकमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सेकंड फेजसुद्धा या सेकंड टेटच्या बेसवरच होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमची निवड ही जर सात ते आठ मार्काने राहिलेली असेल तर जिल्हा परिषद म्हणजेच विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये तुमचा नंबर लागेल आणि त्यापेक्षा जर तुम्हाला कमी मार्क्स असतील तर विथ इंटरव्ह्यूला आशा करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता आपण ह्या प्रसिद्धीपत्रकमध्ये काय माहिती दिलेली आहे हे बघू. बघा, पहिल्या नंबरच्या पॉईंटमध्ये दिलेलं आहे. बघा मित्रांनो, पहिल्या पॉईंटमध्ये देण्यात आलेलं आहे, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय या पदभरती प्रक्रियेसाठी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. शिफारस उमेदवारांपैकी आज अखेर सहा हजार एकशे ब्याऐंशी शिक्षक शाळांमध्ये प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीची कार्यवाही त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. बघा, या अगोदरची जी पहिली निवड यादी प्रसिद्ध झाली पंचवीस फेब्रुवारी रो फेब्रुवारी रोजी, त्या निवड यादीतील सहा हजार एकशे ब्याऐंशी उमेदवारांची हे उमेदवार शाळेवरती रुजू झालेले आहेत आणि ज्यांची या अकरा हजार पंच्याऐंशी जागेमध्ये ज्या उमेदवारांना अद्यापही शाळा मिळाली नाही किंवा नियुक्ती झाली नाही तर त्यांची कार्यवाही ही लवकर होईल. बघा, दोन नंबरच्या पॉईंटमध्ये दिलेला आहे, वरीलप्रमाणे वरीलप्रमाणे यादी प्रसिद्ध केल्यानंतर समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे रिक्त जागा रिक्त आहेत. सदर रिक्त जागा त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरती प्र पदभरतीची पुढील कार्यवाही करण्याची परवानगी मिळण्याची शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. हे यापूर्वी माहिती दिलेली होती मित्रांनो. आणि त्यानंतर तीन नंबरच्या पॉईंटमध्ये मान्यता मिळाली, हा पॉईंट आहे. चार नंबरच्या पॉईंटमध्ये बघा मित्रांनो, माजी सैनिक या प्रवर्गातील रिक्त पदांबाबत माजी सैनिक उपलब्ध आहेत किंवा नाहीत याबाबतची माहिती प्रमाणित क करण्यासाठी सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हास्तरीय कार्यालयाकडून माहिती मागवली. जिल्हा सैनिक कार्या कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या माहिती सैनिक कल्याण कार्यालयाने शासनाकडे सादर केली. बघा मित्रांनो, सैनिक का विभागाचा याविषयी याविषयी आपण पहिलेच माहिती पाहिलेली आहे. बघा, यानंतर काय आहे तर सामान्य प्रशासन विभागाने पंचवीस जून रोजी माजी सैनिकांची च चारशे चौऱ्याऐंशी पदे रिक्त ठेवून उर्वरित पदे रूपांतरित करण्यास अनुमती दिली आहे. बघा, ज्या माजी सैनिकच्या जा जागा रिक्त राहिलेल्या होत्या त्या जागांपैकी काही जागा कपात करून इतर जागा या कन्वर्ट करण्यास परवानगी मिळालेली होती मित्रांनो. याविषयी आपण कालच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. बघा, त्यानंतरचा मुद्दा आहे, तसेच भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा कसे याबाबतची पडताळणी पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्रावरील माहितीच्या आधारे करण्यात आली. आता भूकंपग्रस्त उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाही याविषयीची पडताळणी पवित्र पोर्टलवरती त्यांनी केलेली होती. बघा, त्यानंतर पुढील मुद्दा बघा मित्रांनो, हे मुद्दे लक्षात हे ही माहिती आपल्याला माहितीच आहे. त्यानंतर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील शिक्षक पदभरतीची प्रक्रिया राबविण्याबाबत शासनपत्र दिनांक दहा जून दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आलेली आहे. आता हे परमिशन भेट मिळाली होती हे आपल्याला माहीत आहे. बघा, यानंतर चा मुद्दा आहे, माजी सैनिक या प्रवर्गासाठी दहा टक्के जागा रिक्त ठेवून तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील रिक्त जागा प्रकल्पग्रस्त या प्रवर्गातील पात्र उमेदवारांसाठी विचारात घेऊन एकंदरीत विविध प्रवर्गाच्या परस्पर विरोधी मागण्या व शिक्षक पदभरतीची निकड लक्षात घेता समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदे त्या त्या सामाजिक प्रवर्गात सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरती करण्यात येत आहे. बघा, माजी सैनिकच्या दहा टक्के जागा कपात करण्यात आल्या आणि भूकंपग्रस्ताच्या जागा या प्रकल्पग्रस्त उमेदवारांना काय केल्या आहेत, कन्वर्ट केलेल्या आहेत. त्यानंतर बघा, शासनाने दिलेल्या निर्देशानुसार रूपांतरित राऊंड घेण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही तीन आठवड्यात पूर्ण करण्यात आली. शासनाची मान्यता मिळाल्यानंतर पवित्र पोर्टलवरती तीन आठवड्याच्या आत ही यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मग आता मित्रांनो, आता हा मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. यानंतरचे मुद्दे आपल्यासाठी ज्यांची निवड झाली नाही त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत. बघा, रूपांतरित रूपांतरित फेरीमध्ये एकूण पाच हजार सातशे चौदा रिक्त पदांपैकी तीन हजार एकशे पन्नास पात्र उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस होत आहे. म्हणजे या निवड यादीमध्ये पाच हजार सातशे चौदा पदांपैकी तीन हजार एकशे पन्नास पात्र उमेदवारांची शिफारसीसाठी जे उमेदवार पात्र आहेत यांची निवड करण्यात आलेली आहे. तर रिक्त राहणाऱ्या दोन हजार पाचशे चौसष्ट पदांच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त राहत आहेत. बघा, त्यापैकी काही प्रवर्गाचे बिंदू आणि विषय न जुळ जुळल्यामुळे दोन हजार पाचशे चौसष्ट जागा मित्रांनो या या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये रिक्त राहिलेल्या आहेत. यापूर्वीच आपण मित्रांनो कल्पना दिली होती की बिंदू आणि विषय न जुळल्यामुळे कन्व्हर्टेड राऊंडमधील काही जागा या रिक्त राहतील. बघा, आता या निवड यादीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी या गटातील इंग्रजी माध्यमाच्या बघा पंधराशे पंच्याऐंशीपैकी सातशे दोनच उमेदवारांची शिफारस करण्यात आली. उर्दू माध्यमाच्या सहाशे चाळीसपैकी पंच्याण्णव उमेदवारांची नि- शिफारस करण्यात आली. हिंदी माध्यमाच्या एकोण एक्क्याण्णव तर मराठी माध्यमाच्या आठशे सत्तरपैकी सातशे साठ उमेदवारांची व कन्नड नऊ अशी एकूण एक हजार सहाशे सत्तावन्न रिक्त पदांवर उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. मित्रांनो बघा, आता यापूर्वी आपण माहिती पाहिलेली होती की एक ते पाचसाठी जवळपास तीन हजार सत्त्याण्णव पदे ही कन्व्हर्टेड राऊंडसाठी रिक्त होती. त्यापैकी मित्रांनो एक हजार सहाशे सत्तावन्न पदांसाठी उमेदवारांची शिफारस केलेली आहे. तर उर्वर उर्वरित जागेसाठी मित्रांनो उमेदवार हे मिळालेले नाहीत, त्यामुळे त्या जागा रिक्त राहिल्यात. बघा, त्यानंतरचा पॉईंट काय आहे, इयत्ता सहावी ते आठवी या गटातील सर्व माध्यमांची गणित विज्ञान गणित विज्ञान तेराशे ब्याऐंशी, सामाजिक शास्त्रे तीन व भाषा अठ्ठ्याण्णव अशी एकूण एक हजार चारशे त्र्याऐंशी रिक्त पदांवर उमेदवारांची शिफारस होत आहे. म्हणजे बघा, मॅथ सायन्सच्या ज्या बावीसशे अडतीस जागा होत्या त्याही मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात रिक्त राहिलेल्या आहेत. तर सामाजिक शास्त्र या विषयासाठी, सोशल सायन्स या विषयासाठी तीन उमेदवारांची शिफारस करण्यात आली. तर भाषा विषयामध्ये मराठी, इंग्लिश, हिंदी, उर्दू याच्या जवळपास अठ्ठ्याण्णव उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. बघा, इयत्ता नववी ते दहावी या गटातील सर्व माध्यमातील दहा रिक्त पदांवर उमेदवारांची शिफारस होत आहे. म्हणजेच काय, नऊ ते दहासाठी मित्रांनो कन्व्हर्टेड राऊंडमध्ये कमी प्रमाणात जागा होत्या आणि केवळ दहाच उमेदवारांची निवड ही करण्यात आली आहे. बघा, त्यानंतरचा मुद्दा मित्रांनो, माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक पंचवीस चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस. बघा मित्रांनो, या ठिकाणी यांनी याचिकेचा संदर्भ दिलेला आहे आणि बघा या दिलेल्या निर्णयानुसार शिक्षक पदभरतीची प्रक्रिया याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून पुढे चालू ठेवण्यास परवानगी दिली आहे. मित्रांनो, हे आपल्याला माहीतच आहे. तदनंतर उच्च न्याय माननीय उच्च न्यायालय शिक्षक पदभरतीशी संबंधित याचिका दाखल आहेत. बघा, उच्च न्यायालयामध्ये पंचावन्न साठ टक्केच्या मुद्द्याच्या संदर्भात याचिका सध्या प्रलंबित आहे. यात माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे याचिका दाखल आहे. सदरची सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय उच्च न्यायालय मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथील याचिकांवरील निर्णयाच्या अधीन प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे या याचिकांचा निकाल काय लागतो त्याच्या अधीन राहून ही निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, आपल्यासाठी ज्या उमेदवारांची निवड झालेली नाही त्यांच्यासाठी महत्त्वाचे मुद्दे आपण मुद्दे हे खाली दिलेले आहेत. बघा, यानंतरचा मुद्दा काय मित्रांनो, बघा, शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय व मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यताधारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण दुरुस्ती समितीकडे Pavitra two zero double two G R C C at Gmail dot com या ईमेलवर सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत अर्ज सादर करता येईल. बघा, या निवड यादीच्या संदर्भात जर तुमची काही तक्रार असेल तर तुम्ही ती तक्रार निवारण समितीकडे Pavitra two zero double two G R C C at Gmail dot com या ईमेलवरती पुराव्यासह काय करणार आहात, नमुन्यात विहित नमुना, हा नमुना मित्रांनो पवित्र पोर्टलवर देण्यात येणार आहे. बघा, गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत तुम्हाला काय करणार करता येणार आहे, तक्रार करता येणार आहे. या ईमेलवर या ईमेल पत्त्यावर कोणीही ग्रुप मेल अथवा अन्य मेल पाठवू नयेत. उमेदवारांव्यतिरिक्त इतर इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनी या ईमेलवर या ईमेलवर मेल पाठवू नयेत. पाठवल्यास असे मेल दुर्लक्षित करण्यात येतील. म्हणजे बघा मित्रांनो, स्वतः ज्या उमेदवारांना असं वाटते की आपल्यावरती कुठेतरी अन्याय झाला आहे ते उमेदवार या ठिकाणी या ईमेलवरती ईमेल पाठवू शकतात. याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्यांशी मोबाईलवर अथवा व्यक्तिगत संपर्क साधू नये.
विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गांनी प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे ईमेलच्या माध्यमातूनच मित्रांनो तुम्हाला तक्रार करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा मुद्दा आहे, सदर निवड प्रक्रिया ही संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्याने यामध्ये मानवी हस्तक्षेपास वाव नाही. त्यामुळे उमेदवारांनी याबाबत कोणत्याही व्यक्तीशी अथवा यंत्रणेशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधू नये. बघा मित्रांनो, आता पवित्र प्रणाली ही संगणकीय प्रणाली आहे आणि यामध्ये मानवी हस्तक्षेप नाही, त्यामुळे कोणत्याही व्यक्तीशी किंवा यंत्रणेशी संपर्क साधू नये असं यांचं म्हणणं आहे. बघा पुढचा मुद्दा, सदरच्या पदभरती प्रक्रियेत मुलाखतीशिवाय भरतीतील विविध टप्प्यांवर विविध कारणांमुळे रिक्त राहिलेली पदे, राखून ठेवलेली पदे तसेच मुलाखतीसह पदभरतीतील पदे लवकरात लवकर भरण्याबाबत शासन प्रयत्नशील आहे. बघा हा मुद्दा ज्या उमेदवारांची निवड झाली नाही या उमेदवारांसाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा आता या आता मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूला ज्या विविध टप्पे झालेले आहेत, बघा पहिली पंचवीस फेब्रुवारीची निवड यादी असेल किंवा आता ही कालची कन्व्हर्टेड राऊंडची यादी असेल, या यादीमध्ये विविध कारणांमुळे म्हणजेच रिक्त राहिलेली पदे विविध कारणांमुळे काय म्हण मित्रांनो, आता आजच्या या निवड यादीमध्ये कालच्या निवड यादीमध्ये ज्या अभिज्ञताधारक मित्रांची निवड झाली किंवा यापूर्वीच्या निवड यादीमध्ये जे उमेदवार रिक्त राहिलेत, अपात्र राहिलेत किंवा जागा या रिक्त राहिल्यात, अपात्र राहिलेत किंवा गैरहजर राहिलेत अशी पदे, तसेच राखून ठेवलेली पदे, बघा राखून ठेवलेली पदे, आता आपल्याला माहीत आहे की शासनाने शिक्षक पदभरतीसाठी ऐंशी टक्के पदांना मान्यता दिलेली होती, त्यापैकी सत्तर टक्केच पदांची जाहिरात आलेली होती. तर ज्या राखून ठेवलेली दहा टक्के जागा आहेत मित्रांनो, त्या दहा टक्के जागा तसेच मुलाखतीसह पदभरतीतील पदे लवकरात लवकर शासन हे भरणार आहे. त्यामुळे मित्रांनो ज्यांची निवड झाली नाही त्या उमेदवारांनी निराश होऊ नये, आपल्याला आणखी चान्स आहे. बघा पुढील मुद्दा काय आहे, आता हाही मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची, अर्धवट, अपूर्ण माहिती नोंद केल्यामुळे ज्या उमेदवारांची शिफारस यादी प्रसिद्ध झालेल्या याद्यांमध्ये नसेल, म्हणजे ज्या उमेदवारांची निवड जर तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन करताना जर तुमची काही चुकीमुळे तुमची निवड झालेली नसेल, अशा व अन्य उमेदवारांना ज्यांनी रजिस्टर अन्य उमेदवारांना नव्याने येणाऱ्या जाहिरात जाहिरातीपूर्वी त्यांच्या स्वप्रमाणपत्रात योग्य त्या दुरुस्त्या करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. बघा मित्रांनो, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे.
आता ज्या यावरून असं लक्षात येते मित्रांनो की नव्याने येणाऱ्या जाहिरातीपूर्वी, बघा नव्याने येणाऱ्या जाहिरातीपूर्वी म्हणजेच सेकंड फेज हा शंभर टक्के मित्रांनो होणार आहे. या एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांची भरती प्रक्रिया कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा सेकंड फेज हा येणार आहे. त्यामुळे मित्रांनो सेकंड टेटमधील उमेदवारांना अजून यांचा कट ऑफ हा बराच खाली जाणार आहे. बघा नव्याने जाहिराती घेऊन बघा नव्याने जाहिराती घेऊन निवड प्रक्रिया करताना स्वप्रमाणपत्रामध्ये केलेले बदल विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे आता जे उमेदवारांची काही कारणामुळे त्यांना भरपूर मार्क्स आहेत, मात्र सेल्फ सर्टिफिकेशन करताना त्यांच्याकडून काही चुका झालेल्या असतील तर त्यांना या नवीन जाहिरातीमध्ये काय करता येणार आहे, सहभाग घेता येणार आहे आणि त्यांची निवड प्र आणि पुढील निवड प्रक्रिया करताना हे जे बदल केलेले असतील ते विचारात घेतले जातील. बघा माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागांसाठी माजी सैनिक यांच्यासाठी स्वतंत्र फेरीचे आयोजन करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आहे, माजी सैनिकच्या ज्या जागा आहेत या जागा मित्रांनो अद्यापही रिक्त राहिलेल्या आहेत आणि या रिक्त राहिलेल्या जागेबाबत मित्रांनो माजी सैनिकचा स्वतंत्र स्वतंत्र राऊंड हा घेण्यात येणार आहे. निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. आपल्या हातून होणाऱ्या उत्तम शैक्षणिक कार्यामुळे अनेक सुसंस्कृत पिढ्या घडतील याची खात्री आहे. आणि नंतरचा मुद्दा मित्रांनो, न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल याची सर्व अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो बघा, आता ज्यांची निवड झाली नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला असं माहीत झालं आहे की अजून शिक्षक भरतीचा कन्व्हर्जन राऊंड नंतर आणखी निवड याद्या या प्रसिद्ध होणार आहेत, ज्यामध्ये रिक्त, अपात्र, गैरहजर जागा जागा त्यानंतर माजी सैनिकच्या जागा, त्यानंतर दहा टक्के पदकपात जागा आणि विथ इंटरव्ह्यूच्या जागा या आणखी भरणे बाकी आहेत. आणि याचबरोबर सेकंड फेज सुद्धा याच टेट परीक्षेवर होणार आहे. त्यामुळे मित्रांनो निश्चिंत राहा आणि शिक्षक भरतीच्या विविध आणि नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलशी अपडेट राहा. धन्यवाद मित्रांनो.